पुन्हा एकदा स्वागत. शाळकरी विद्यार्थ्यानंच एका विद्यार्थ्याची हत्या केल्याची धक्कादायक घटना अहिल्यानगरमध्ये घडली आहे. शहरातील मध्यवर्ती असलेल्या sitaram sarda विद्यालयातली ही घटना आहे. क्रिकेटवरून दोघांमध्ये भांडण झालं आणि त्यानंतर आठवीतल्या विद्यार्थ्यानं दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यावर चाकून हल्ला केला. या हल्ल्यामध्ये दहावीतील विद्यार्थी गंभीर जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. दरम्यान पोलिसांनी हल्ला करणाऱ्या आठवीतील विद्यार्थ्याला देखील ताब्यात घेतलंय. क्रिकेट खेळण्यावरून भांडण झालं.
शाळेत जेव्हा मधली सुट्टी झाली होती शाळेत जेव्हा मधली सुट्टी झाली होती त्यावेळेस दोघांचे भांडणं चालले. शिक्षक स्टाफ रूममध्ये होते आणि मी ऑफिसमध्ये होतो. मुलं ज्यावेळेस ओरडून मला सांगायला आले, सर भांडणं आले, त्यावेळेस कुलकर्णी सर, सुनील कुलकर्णी सर आणि मी ताबडतोब घटनास्थळी गेलो, म्हणजे शाळेच्या पोर्चमध्ये गेलो. तिथं त्या मुलाला उचललं, बाहेर गेलो, रिक्षावाला थांबला नाही. मग आम्ही एक बाईकवाला धरला, बाईकवाल्याच्या गाडीवर त्याला टाकलं आणि आम्ही तिघंजणं civil hospital ला गेलो आणि तिथून पुढे त्याचा इलाज सुरू झाला.
दहावीत शिकणारा मुलगा आणि आठवीत शिकणारा मुलगा यांच्यामध्ये वाद झाला आणि आठवीत शिकणाऱ्या मुलाने दहावीत शिकणाऱ्या मुलाला चाकूने मारलेला आहे. कानाच्या मागे एक जखम आहे त्याला आणि हृदयाच्या खाली एक जखम आहे. अशा दोन जखमा प्रथमदर्शनी दिसत आहेत. सदर घटना सीसीटीव्हीमध्ये ही झालेली आहे, दिसत आहे. शाळेचा जो सीसीटीव्ही आहे तो. आणि त्यानंतर त्या मुलाला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलला नेण्यात आलं असता डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे. ज्या मुलाने मारलं त्याच्याकडे पोलीस स्टेशन येथे चौकशी चालू आहे. क्रिकेट खेळण्याच्या कारणावरून वगैरे वगैरे छोट्या छोट्या कारणांवरून मुलांचे वाद आहेत, त्यातनं हे भांडण झाले.
एक छोटासा ब्रेक घेतोय. बुलेटिनमध्ये पाहत रहा एबीपी.